अडको new नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सनराईज इंग्लिश स्कूल सिडको या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बाल महोत्सव चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी आनंदनगरीचा देखील कार्यक्रम आहे. या ठिकाणी सकाळीपासून भरघोस कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलं होतं. या ठिकाणी इंग्लिश स्कूलचे सर्व टीचर या ठिकाणी आहेत. त्यानंतर या ठिकाणी पालक आहेत, विद्यार्थी आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाचे जे निमंत्रित पाहुणे मंडळी आहेत ते देखील आहेत. या ठिकाणी डॉक्टर करुणा जमदाड आहेत, त्यानंतर डॉक्टर पृथ्वीराज तौर सर देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आहोत आपण या ठिकाणी?
अगदी सुरुवातीला मी सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल ही जी आपल्या नांदेडमध्ये सिडको परिसरात आहे याचे संचालक आदरणीय श्रीनिवासजी जाधव साहेब, आदरणीय निलिमताई या दोहोंच्या प्रती आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका प्राचार्य कोचर मॅम यांच्या प्रती एक ऋणभाव व्यक्त करेल की या बालमहोत्सवाच्या आणि आनंदनगरीच्या निमित्तानं आज या शाळेमध्ये येता आलं. अगदी प्ले ग्रुपपासून नर्सरी ज्याला पूर्व प्राथमिक असं म्हणतो आणि पहिलीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे जे सादरीकरण आहे, त्यांचं कविता वाचन आहे ते पाहता आलं, ऐकता आलं. अत्यंत एनर्जेटिक असा हा कॅम्पस आहे. अत्यंत ऊर्जा असणारी ही सगळी विद्यार्थी मंडळी आहेत आणि देशाचं भविष्य हे कसं घडत असतं हे जर बघायचं असेल तर मी असं म्हणेल की आपण मुद्दाम या सनराईज शाळेला भेट द्या. मध्यमवर्गीयांची, निम्न मध्यमवर्गीयांची मुलं आहेत, त्यांच्यावरती अगदी पुत्रवत प्रेम करून त्यांच्या अध्ययनाप्रती काळजी घेणारे सगळे शिक्षक या ठिकाणी मला दिसत आहेत. अत्यंत कमी म्हणजे आपण ज्याला शैक्षणिक शुल्क म्हणूयात, कमी शैक्षणिक शुल्कामध्ये अधिकाधिक सेवा देणारं ही शाळा म्हणूनही मी या शाळेची नोंद माझ्या पातळीवरती घेतलेली आहे. खरं तर मी श्रीनिवासजी आणि नीलमताई या दोहोंना त्यांच्याप्रती आभार व्यक्त करेल की ही शाळा म्हणजे सिडको हडको या परिसरातल्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
या ठिकाणी संचालक श्रीनिवासजी जाधव यांच्या स्कूलमध्ये आपण या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर करुणा जमदाडे देखील आहेत. आपण या ठिकाणी लाईव्ह हा कार्यक्रम पाहत आहोत. मॅडम, काय सांगणार?
आज या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलच्या बालमहोत्सवाच्या निमित्ताने इथं येण्याचा योग आला आणि इथं आल्यानंतर अतिशय आनंद झाला. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्तपणा, पालकांचा तेवढाच उत्स्फूर्तपणा आणि त्यापेक्षा उत्स्फूर्त सगळे टीचर आणि संचालक मोठे नारायण जाधव सर आणि आमचे बंधू श्रीनिवास जाधव सर, नीलमताई आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. मी जेव्हा विद्यार्थी होते तेव्हापासनं या वसंतराव नाईक कॉलेजचं नाव आहे आणि तेव्हापासनं हे विद्यार्थी मला वाटतं आज 50 वर्षाची कारकीर्द कंप्लीट केलेली आहे या शिक्षण क्षेत्रात जाधव परिवाराने. त्यांचं खूप खूप मी या ठिकाणी अभिनंदन करते. सिडकोसारख्या मध्यमवर्गीय वस्तीमध्ये शिक्षणाचं महात्म्य त्यांनी जाणून या ठिकाणी सर्वांना या शैक्षणिक सुविधा पुरवण्याचं सगळ्याच अगदी पॅरामेडिकलसहित सगळ्या शिक्षणाचं त्यांनी या ठिकाणी दालन उभं केलेलं आहे. प्री प्रायमरीपासून ते अगदी PGपर्यंत सगळ्या डिग्र्या या ठिकाणी विद्यार्थी घेऊ शकतो. विद्यार्थ्याला बाहेर जायची कुठं गरज नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी या ठिकाणी घडत आहेत आणि या ठिकाणाहून घडलेले विद्यार्थी आज कितीतरी चांगल्या चांगल्या पोस्टवर गेलेले आहेत, अधिकारी झालेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेली अनेक मंडळी या ठिकाणी सिडकोला वास्तव्य करून आहे. निश्चितपणानं आजचा हा महोत्सव बघितला तर असं वाटतं की त्यांच्या या शैक्षणिक कार्यात केलेली त्यांची ही पावती आहे. चांगल्या माणसांना निश्चितपणे पावती मिळतेच मिळते समाजाकडून आणि म्हणून आज या ठिकाणी सनराईज स्कूलच्या वतीनं आज बालमहोत्सवामध्ये येताना खूप आनंद झाला. अनेक वर्षापासून आपण ही शाळा पाहतो आहोत, पण या शाळेमध्ये आज चीफ गेस्ट म्हणून येताना खास करून आनंद झाला आणि आल्यानंतर इथलं वातावरण सगळं बघून खूप आनंद झाला. पालकांचा मला वाटतं भरघोस या ठिकाणी प्रतिसाद आहे. विद्यार्थी तसे घडत आहेत म्हणून पालकांचा प्रतिसाद आहे आणि या ठिकाणी निश्चितच संचालकाची मेहनत आहे, संचालकाची एक भव्य दृष्टी आहे आणि त्यासोबतच त्यांच्या सगळ्या स्टाफचा त्यांना सहकार्याचा खूप मोठा भाग आहे. गुणवत्ता विद्यार्थ्याची जोपासणं हा आणि त्या विद्यार्थ्याची कलागुणांची आणि बुद्धिमत्तेची चाचणी करून, चाळणी करून, पडताळणी करून विद्यार्थी घडवण्याची कला, स्किल ही त्या टीचर्स लोकांमध्ये असते. म्हणूनच एक चांगला विद्यार्थी घडून बाहेर पडतो. संचालकाबरोबर या सगळ्या टीचर्स लोकांची टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या शिक्षणाच्या माध्यमातून या संकुलात होत आहे. त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते आणि भावी शिक्षण क्षेत्रात आणखी विद्यापीठापर्यंत यांची भरारी जावो अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
या ठिकाणी शोभाताई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या काय सांगाल, आजचा कार्यक्रम कसा वाटला आपल्याला?
आजचा कार्यक्रम एक आनंदच आहे, परमोच्च आनंद आहे. कारण छोटे छोटे मुलं जेव्हा स्टॉल लावून बसतात आणि काही ठिकाणी तर रेट दिलेला आहे की एवढी इडली एवढ्याला आहे, एवढी पाणीपुरी आहे. म्हणजे या शैक्षणिक संस्थेमध्ये नुसतं विद्यार्थ्यांना ज्ञान देत नाही, तर बेसिक जे ज्ञान असते ते पूर्ण बेसिक ज्ञान या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटत आहे.
प्रत्येक ठिकाणी आम्ही असं पाहत असतो की विद्यार्थ्यांना हे शिक्षण, ही ॲक्टिव्हिटी, हे सगळं दिलं जातं, पण आनंद नगरीचा एवढा मोठा स्टॉल मी आत्तापर्यंत असं कुठं बघितलं नाही कॉलेज सोडल्याच्या नंतर. लहान लेकरांमध्ये एवढे छोटे छोटे लेकरं आहेत, हे छोट्या छोट्या लेकरांना आत्तापासूनच भाव कळायला लागलेत की एखादी पाणीपुरी असेल की पाणीपुरी 10 रुपयाची पाणीपुरी त्याच्यामध्ये 4 नग येणार आहेत. म्हणजे आत्तापासून या मुलांना बेसिक हे ज्ञान एवढं मॅडम असेल, व्यावहारिक ज्ञान आहे, हे पूर्ण व्यावहारिक ज्ञान या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि विशेषतः हे सगळं सपोर्ट सिस्टीम असल्याशिवाय होत नाही. श्रीनिवासजी जाधव साहेब असतील, तसेच आमचे नीलमजी मॅडम आहेत, यांच्या सपोर्ट सिस्टीममुळे आज आम्ही हे सगळं भव्य दिव्य प्रणांगण इतकं भरून आहे, असं वाटते की आम्ही लहानपणामध्येच गेलेलो आहोत. आणि हे सगळं असं बघून एक आनंद आणि परमोच्च, माझ्याकडे तर शब्दच नाही आहेत आज यांना शब्द काढण्यासाठी. आणि पुन्हा एकदा मी यांना आभार मानते की मला हे इथं बोलवलं, श्रीनिवास साहेबांना आणि नीलमताईंना.
या ठिकाणी खरोखर आपण जेव्हा विद्यार्थी पप्पासोबत जातात त्यावेळेस सहज खर्चा करतात, परंतु या ठिकाणी आपण जो खर्चा करतो ते पैसे कुठून येतात आणि कशा प्रकारे पैसे खर्चा करायला पैसे कमावे लागतात हे देखील या ठिकाणी शिकवल्या जात आहे. त्यानंतर शाळेमध्ये इंग्लिश शिकवल्याच्या नंतर गणित हा विषय देखील अतिशय महत्त्वाचा असतो आणि ते देखील या ठिकाणी आज या आनंदनगरी या भागातून सर्व विद्यार्थ्यांना शिकाय भेटत आहे. या ठिकाणी या सिडको येथील सनराईज इंग्लिश स्कूलचे या ठिकाणी संचालक श्रीनिवासजी जाधव सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार आपण?
आज या क्षणी आज सर्व मान्यवर आपल्याकडे आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि चांगल्या पद्धतीने आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बालमहोत्सवामध्ये परफॉर्मन्स दिलेला आहे आणि त्यातल्या त्यात सर्व पालकांनी त्यांचा आपलं कलागुण दाखवण्याकरिता त्यांनी आम्हाला आग्रह केल्यास्तव आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि ह्या उपक्रमामुळे एकमेकाचे जे समाजामधले प्रश्न किंवा पालकांचे एकमेकांची भेटी, एक गेट टुगेदरचा प्रोग्राम या निमित्ताने आमचे स्कूलचे प्रिन्सिपल राणी कोचर मिस मॅडम यांनी हा आग्रह असतो, पालकांचा आग्रह असतो, हा कार्यक्रम घेतला आणि चांगल्या रीतीने पार पाडला. एकदम सुव्यवस्थेमध्ये काळजी घेऊन, काळजीपूर्वक घेऊन आणि पूर्ण हायजेनिक या पद्धतीनं त्यांनी सर्व हे बालमहोत्सवाची तयारी केली. या सर्व आमच्या प्राचार्य मॅडमला, आमच्या उपस्थित प्रमुख पाहुण्यांना व आमच्या स्टाफला आमच्या संस्थेच्या वतीनं व आमच्या पूर्ण सेवादास परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही माझ्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच भविष्यात काम करत राहावे व शाळेची व संस्थेची शोभा वाढवावी, नाव वाढवावे हीच त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
गणिताचा अभ्यास.
मी घेईन. अन्नूच्या बाबांनी आणला रोबो घरात, अन्नूच्या बाबांनी आणला रोबो घरात. गल्लीतली मुले आली अन्नूच्या दारात, गल्लीतली मुले आली अन्नूच्या दारात. आईच्या घरकामात करीत जाईन मदत, आईच्या घरकामात करीत जाईन मदत. इलेक्ट्रॉनिक गेम खेळेन तुझ्या सोबत, इलेक्ट्रॉनिक गेम खेळेन रोज तुझ्या सोबत, इलेक्ट्रॉनिक गेम खेळेन रोज तुझ्या सोबत. अन्नूच्या बाबांनी आणला रोबो घरात, अन्नूच्या बाबांनी आणला रोबो घरात. गल्लीतली मुले आली अन्नूच्या दारात, गल्लीतली मुले आली अन्नूच्या दारात. आता पुढे काय म्हणते पहा अन्नू. अन्नू म्हणाली रोबो, अन्नू म्हणाली रोबो तूच खरा खरा. अन्नू म्हणाली रोबो तूच खरा खरा. तुझ्या गत रोबो यो सर्वांच्याच घरा, तुझ्या गत रोबो यो सर्वांच्याच घरा. अन्नूच्या बाबांनी आणला रोबो घरात, गल्लीतली मुले आली अन्नूच्या दारात.